श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, असं म्हटलं जातं की काही अशा वस्तू असतात ज्या घरामध्ये दारिद्र्य आणतात. तर आज आपण घरात दारिद्र्य आणणाऱ्या 7 गोष्टी कोणत्या आहेत त्या पाहणार आहोत. पहा, या 7 वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील तर लक्ष्मी माता आपल्या घरावरती कोपते आणि लक्ष्मी मातेचा कोप आपल्या घरामध्ये होतो आणि घरामध्ये दारिद्र्य येते. तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ नये म्हणून आपल्याला या गोष्टी आपल्या घरामधनं बाहेर काढायच्या आहेत. वास्तुशास्त्राच्या अभ्यासामध्ये असं म्हटलं जातं की काही गोष्टी आपल्या जीवनाशी खूप खोल संबंधित असतात. असं म्हटलं जातं की चुकीची दिशा किंवा घरातील एखादी छोटीशी गोष्टही vastudosh निर्माण करू शकते. अनेक वेळा व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी कठोर परिश्रम करतो, पण तरीही त्याला अपेक्षित यश मिळत नाही आणि त्यामागचे कारण म्हणजे घरात सध्या असलेले नकारात्मक ऊर्जा किंवा त्या ऊर्जेचा प्रभाव. वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या चुकूनही घरात ठेवू नयेत, नाहीतर आयुष्यभर अशुभ गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात. आर्थिक नुकसान तर होतेच, शिवाय व्यक्ती मानसिकदृष्ट्याही अस्वस्थ राहते. चला जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी घरात गरिबी, असमाधान आणतात. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, 1 नंबर, सूर्योदयानंतरही उशिरापर्यंत झोपणे किंवा पलंगावर पडून राहिल्याने घरात नकारात्मकता येते. आपल्याकडे सूर्योदयापूर्वी उठण्याची परंपरा आहे आणि असं केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती येते असे मानले जाते. जर तुम्हाला एखाद्याला पैसे उधार द्यायचे असतील किंवा ते परत करायचे असतील तर हे काम सूर्यास्तापूर्वी केले पाहिजे. सूर्यास्तानंतर एखाद्याला पैसे दिल्यास आर्थिक नुकसान होते. अनेकदा नखे चावण्याच्या सवयीमुळे राशीतील सूर्य कमजोर होतो असेही मानले जाते. यामुळे डोळ्याच्या समस्या उद्भवतात आणि बदनामीही होऊ शकते. रात्रीचे स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. तुमच्या स्वयंपाकघरात घाण, खरकटी भांडी आणि अस्वच्छता असेल तर आई अन्नपूर्णा माता रागवते किंवा कोपते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि संपत्ती कमी होते. रात्री घर झाडू नये. वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे मानले जाते. झाडूमध्ये देवी लक्ष्मी मातेचा वास असतो असेही मानले जाते. रात्री झाडू मारल्याने ती क्रोधित होते, म्हणूनच झाडूला पाय लावू नये याचीही काळजी घ्यावी. हे खूप अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात शूज किंवा चप्पल विखुरलेल्या असतील त्यामुळे अनावश्यक ताण येऊ शकतो. यामुळे पैशात घट होते आणि यश मिळवण्यात अडथळे येतात. जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते खूप अशुभ आहे. आणि तुम्हाला सांगते की जर घराचा मुख्य दरवाजा अंधारात असेल तर चालू कामात खूप सारे अडथळे येतात आणि त्यामुळे खूप मेहनत करूनही कामामध्ये यश येत नाही किंवा कामे यशस्वी होत नाहीत. 2 नंबर, बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा वेगाने वाढते. त्यामुळे बाथरूममध्ये ठेवलेली बादली नेहमी भरलेली असावी. बादलीत पाणी नसल्यास पालथी ठेवावी. बरेच लोक बेडवर बसून अन्न खातात किंवा जेवण करतात. ही खूप वाईट सवय आहे. वास्तुशास्त्रात हे चुकीचे मानले जाते. असे केल्याने लक्ष्मी मातेचा कोप होतो. तसेच बेडवर बसून अन्न खाल्ल्याने रात्री झोपेत भयानक स्वप्ने पडतात. घरातील स्वच्छतेची विशेष काळजी घ्या, कारण जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. पण विसरूनही संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरी झाडून काढू नका किंवा फरशी पुसू नका. यामुळे आर्थिक समस्या निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार आरसा हा सामंजस्याचे प्रतीक असतो, पण तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा आणि दुर्दैव आकर्षित करतो. अशा परिस्थितीत घरात उपस्थित असलेल्या सदस्यांच्या जीवनावर विपरीत परिणाम होतो. प्रगतीसह आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक शक्तींचा परिणाम होतो. त्यामुळे तुटलेली काच ताबडतोब काढून टाकावी. अनेकांना नळ चालू ठेवण्याची सवय असते. आम्ही प्रत्येक वास्तुशास्त्रानुसार आणि प्रत्येक वास्तुशास्त्रानुसार ते शुभ अशुभ मानले जाते. त्यामुळे आरोग्याशी संबंधित अनेक समस्या येतात आणि हे पाण्याचा अपव्ययही मोठ्या प्रमाणामध्ये होतो. म्हणून ही सवयही खूप वाईट आहे. या सवयीमुळे तुमच्या घरात मानसिकदृष्ट्या कमकुवत व्यक्ती घडू शकतात किंवा मानसिकदृष्ट्या कमकुवतपणा तुमच्या घरातील लोकांमध्ये येऊ शकतो. 3 नंबर, शास्त्रानुसार कृत्रिम वनस्पती किंवा फुले घरात ठेवणे अशुभ मानले जाते. म्हणजे प्लॅस्टिकची जे फुले वनस्पती ठेवतो ते अशुभ मानले जाते. त्या ज्यांच्या घरात राहिलेला नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू लागतो आणि ह्या गोष्टी जर तुमच्या घरात असतील तर तुमच्या घरात नकारात्मक शक्ती किंवा निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबातील सुख शांती भंग पावते. कृत्रिम रोपटे नक्कीच सुंदर दिसतात, पण त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमधील संबंध बिघडू शकतात. वाद विवाद त्याचप्रमाणे भांडणं खूप मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये वाढू लागतात. अनेकदा आपण गरज नसलेल्या वस्तू स्टोअर रूममध्ये ठेवतो, त्यामुळे जाळे जळमटे तयार होतात. ती खोली कायम स्वच्छ करणे गरजेचे आहे, कारण स्वच्छता करणे ही एक काळाची गरज आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण आपण जाळ्या जळमटे काढल्या नाही तर त्या खोलीमध्ये नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये वास करते आणि नकारात्मकता वास केल्यामुळे घरामध्ये वादविवाद होऊ शकतात. ज्यांना ती खोली स्वच्छ करणे जमत नसेल तर घाण साचू देऊ नका, त्या घरात माता लक्ष्मी वास करणार नाही. ज्या घरातील लोकांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो आणि गरिबी पसरू लागते, घरात दारिद्र्य येते. जुने खराब झालेले किंवा गंजलेले कुलूप घरात कधीही ठेवू नका, त्यामुळे घरातील लोकांची प्रगती खुंटते किंवा त्यांच्या यशात अनेक प्रकारचे अडथळे येऊ लागतात. तुटलेली भांडी, आरसे, झाडू, मग, जग, कप, इलेक्ट्रॉनिक वस्तू, घरामध्ये चित्रे, फर्निचर, दिवे इत्यादी वस्तू कधीही ठेवू नये. यामुळे घरात निगेटिव्हिटी तयार होते आणि पैशाचे कमाईचे मार्ग बंद होतात. व्यक्ती आर्थिकदृष्ट्या अडचणीत राहते. जर तुमच्या कुटुंबातील काही लोकांची तब्येत ठीक नसेल तर तुमच्या घरात सुकलेली रोपे असतील तर वास्तुशास्त्रानुसार घरामधील सुकलेली रोपे ही तुम्हाला घरातून काढून टाकायची आहे. तुमचे कुटुंबियांना सतत आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे जर तुम्ही घरात अशी झाडे ठेवली असेल तर ती काढून टाका. जी झाडे तुमच्या घरामध्ये असतील त्यांना रोज पाणी टाका, जेणेकरून ती ताजी तवाने राहतील. 4 नंबर, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये एखादे तुटलेले किंवा बंद पडलेले घड्याळ असल्यास ते ताबडतोब काढून टाकावे. बंद घड्याळाचा तुमच्या वेळेवर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत ते त्या घरात राहणाऱ्या लोकांसाठी संबंधित तणाव आणि दुर्दैवाचे कारणही बनू शकते. अशा परिस्थितीत नकारात्मक ऊर्जा किंवा निगेटिव्हिटी आपल्या मागे लागते. घरामध्ये अनेक बंद पडलेली घड्याळे असेल तर ती दुरुस्त करून घ्या किंवा ती काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला पुरातन वस्तू आणण्याचा शौक असेल तरी काळजी घ्या, कारण या प्राचीन वस्तू अनेकदा त्यांच्या पूर्वीच्या मालकांच्या कथा आणि ऊर्जा घेऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे पुरातन वस्तू घरी आणण्यापूर्वी इतिहास जरूर जाणून घ्या, कारण त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक किंवा सकारात्मक परिणामही होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्ष कॅलेंडर आपण घरामध्ये स्थापित करतो, पण जुने फेकून देण्याऐवजी ते सुरक्षितपणे ठेवतात. परंतु हे अजिबात करू नये, कारण जुने कॅलेंडर भूतकाळ दर्शवते. त्यामुळे जुने कॅलेंडर घरातून त्वरित काढून टाकावे. जर तुमची आर्थिक स्थिती खराब असेल तर त्याचं कारण तुमच्या घरातील घड्याळही किंवा कॅलेंडरही असू शकते.
यानंतर दूध, दही, मीठ यासारख्या वस्तू कधीही दान करू नये. यामुळे घरात गरिबी ओढवून येते. घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पश्चिम कोपऱ्यात झाडू ठेवावा. तसेच तुटलेला किंवा जुना झाडू कधीही वापरू नये. 5 नंबर, आई अन्नपूर्णा माता किचनमध्ये वास करते, परंतु ज्या घरात अन्नाचा अपमान केला जातो त्या घरातून अन्नपूर्णा माता नेहमीच काढता पाया घेते आणि त्या घरामध्ये धान्याचे कोठार कधीच भरून राहत नाही. परिणामी घरात गरिबी वास करते. घरातील धान्याचे कोठार रिकामे राहिल्यास घरातील सुख, समृद्धी, शांती नाहीशी होते आणि माता लक्ष्मीसोबतच माता अन्नपूर्णा यांचाही कोप होतो, त्या कोपतात. यामुळे घरातील अन्नाचे भंडार कधीही रिकामे ठेवू नये हे लक्षात ठेवा. अन्नाच्या डब्यात काहीतरी नेहमी ठेवा. तुमची पर्स कधीही रिकामी ठेवू नका. तुमच्याकडे पैसे नसले तरी एक नाणे तुमच्याकडे कायम ठेवा. पर्स रिकामी ठेवल्याने लक्ष्मी मातेचा कोप होतो, लक्ष्मी माता नाराज होते आणि आर्थिक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. पूजा कक्षात किंवा देवघरात ठेवलेला कलश कधीही रिकामा ठेवू नका. तुम्हाला सांगते, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास कलशामध्ये असतो. पूजा कलश व्यक्तीच्या आयुष्याशी संबंधित आहे, त्यामुळे पूजा कलश कधीही रिकामा ठेवू नये याची विशेष काळजी घ्या. ते गंगाजलाने भरून ठेवा. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात. सूर्यास्तानंतर केस विंचरणे अशुभ मानले जाते. संध्याकाळी केस विंचरणे शक्यतो टाळावे. यामुळे देवी लक्ष्मी माता क्रोधित होऊ शकते. 6 नंबर, महिलांनी आंघोळ करूनच स्वयंपाकघरात प्रवेश करावा. आंघोळ करण्यापूर्वी आणि घर साफ करण्याआधी स्वयंपाकघरात प्रवेश करू नये. उशिरा आंघोळ केल्याने घरात दारिद्र्य, गरिबी ओढावते. स्त्रियांनी आंघोळ करून देवाची प्रार्थना करावी आणि त्यानंतरच लक्ष्मी मातेला प्रसाद अर्पण करावा. लक्ष्मी मातेला प्रसाद अर्पण केल्याशिवाय आपण काहीही खाऊ नये. लक्ष्मी माता रागवू शकते. ज्या घरामध्ये स्त्री नेहमी रागावलेली असते आणि ती कधीच आनंदी नसते त्या घरात लक्ष्मी मातेची कृपा कधीच राहत नाही. घरात स्त्रीशक्तीचा आदर नसतो. महिलांना देवीचं रूप मानतात, त्यांचा सन्मान राखला जात नाही. त्या घरातून लक्ष्मी माता उलट्या पायांनी निघून जाते. 7. वास्तुशास्त्रानुसार मीठ शनीशी संबंधित आहे. म्हणून असे म्हटले जाते की एखाद्याने कधीही इतरांकडून मीठ फुकट घेऊ नये. ते नेहमी विकतच आणावे आणि ते वापरूही नये. काही कारणास्तव तुम्हाला कोणाकडून तरी मीठ घ्यावे लागले तर त्या बदल्यात तुम्ही त्यांना दुसरे काहीतरी द्यावे. फुकटात मीठ वापरल्याने आयुष्यातील आजार आणि कर्जाची समस्या खूप प्रमाणामध्ये वाढू शकते. वास्तुशास्त्रानुसार मोफत दिलेली सुई कधीही वापरू नये. कोणाकडून फुकट सुई मिळाली तर त्यामुळे जीवनात नकारात्मकता वाढू लागते आणि कुटुंबात सदस्यांमध्ये प्रेमसंबंधही बिघडू लागतात.
तुम्ही तुमचा रुमाल कधीही दुसऱ्यांकडून घेऊ नका आणि तुमचा रुमाल कोणालाही देऊ नका. या दोन्ही गोष्टी शनिदेवाशी संबंधित आहेत. असे म्हटले जाते की लोह किंवा तेलाचा मुक्त वापर जीवनात प्रतिकूल परिणामांना प्रोत्साहन देतो. दान केलेले लोह घरामध्ये दारिद्र्य आणते. तेलाच्या मागणीमुळे माणूस आर्थिक आघाडीवर कमकुवत होऊ शकतो, म्हणजे त्याची आर्थिक प्रगती ही कमी कमी होत होत जाते किंवा त्याच्या जीवनामध्ये आर्थिक जे काही संकट आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये येऊ शकतात. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.